आज आपण जेवायला आलो mutton स्पेशल आहे ना, जेवायला आलेलो आहेत कोकणी दरबारमध्ये. तर हे special mutton, Sunday special mutton आहे हे. तर याचा आपण आज तर टेस्ट घेणार आहे. टाकलं याच्यावरती. नाश्त्यामध्ये आपण आहे ना बघा इथं वडा उसळ मागवलेला आहे आणि उत्तप्पा. आणि मित्रांनो, आपली एकदम स्पेशल कोरी चहा झणझणीत. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मी शिवसागर हॉटेलमध्ये आलेलो आहे आणि आज मी चाललेलो आहे नाशिकला. मित्रांनो, नाशिकला आपली एक स्मॉल ट्रिप आहे आणि आपल्याला एक दीड दीडशे किलोमीटर प्रवास करायचा आहे इथून. तर मी आलेलो आहे शिवसागर हॉटेलला. इथून आपण नाश्ता करूया आणि लगेच आपण नाशिकला हे हॉटेल आहे, इथं खूप मोठं हॉटेल आहे आणि इथं माझे मित्र बसलेले आहेत.
अशा प्रकारे.
आम्ही तिघंजण आलेले आहेत इथं आणि आम्ही नाशिकला निघालेलो आहे. आणि मित्रांनो, नाश्त्यामध्ये आपण आहे ना बघा इथं वडा उसळ मागवलेला आहे आणि उत्तप्पा आणि आपले वडा वगैरे मागवला, वडा उसळ मागवला. मित्रांनो, चला आपण नाश्ता करून लगेच निघूया आपल्या पुढच्या. तर मित्रांनो, आता आपला आहे ना नाश्ता वगैरे सगळं झालेला आहे आणि आता आपण चहा घेतोय. चहा पिऊन आपण आपला प्रवास आहे ना नाशिककडे आता सुरू करणार आहे मित्रांनो, कारण की आपली आजची ना एकदम स्मॉल ट्रिप आहे. त्यासाठी आणि आपण नाशिकमध्ये ना मित्रांनो मी दोन दिवस राहणार आहे मित्रांनो. तर तुम्हाला दाखवतो मी पुढं काय करतं ते. तर मंडळी, आता आपण नाशिकला पोहोचलेलो आहोत आपल्या मित्राच्या फ्लॅटवरती. आणि कुठला कॉम्प्लेक्स आहे सर हे?
Ekta green village,
Ekta green village, ville ville okay okay okay.
village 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 नाही village.
तर मस्त ग्रीन सिटी आहे आणि माझ्या बाजूला पाठीमाग बघताना तर डोंगर पण आहे मस्तपैकी एकदम. तर आता आपण आता बघूया घर कसं आहे इथं हे. मित्रांनो, आता आपली मस्त चहा झालेली आहे, कारण की आल्यानंतर आपण चहा केली होती, तर मस्तपैकी चहा झाली आता. दुपारी दुपारचे वाजले तीन मित्रांनो. आता आपल्याला लागली आहे भूक, म्हणून आपण पाठीमागं धाबा आहे, या धाब्यावरती मित्रांनो आता आपण जेवायला आलेलो आहेत. तर जेवण करूया. आणि इथं आपलं एक आपल्याला एक इथं जायचं आहे, त्र्यंबकेश्वर म्हणून एक मंदिर आहे, त्या स्थानावरती आपल्याला मित्रांनो जायचं आहे. तर जेवण करून त्या ठिकाणी आपण निघणार आहे मित्रांनो. चला.
दाल फ्राय, दाल तड़का, हाँ, और चार तंदूर रोटी गेहूं का कड़क, एक एक, हाँ ठीक है, पाँच दे दो, बाद में फिर बोलेगा.
एक व्हेज कोल्हापुरी, एक दाल तड़का,
पाच रोटी तंदूर रोटी. हाँ, गेहूँ कड़क, जल्दी दे दो, तुम्हारा खाना बनता तब तक. भाजलेले ते, भाजलेले भाजलेले. हां.
मित्रांनो, आता आपण पोचलेलो आहे त्र्यंबकेश्वर मंदिरला आणि इथून आपल्याला अजून हा इथून आपल्याला आता अजून एक किलोमीटर आपल्याला इथून चालत जायचं आहे आतमध्ये.
श्री क्षेत्र श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर म्हण पोचलेलो आहे.
बघा असं मंदिर आहे आणि इकडं हा असा परिसर आहे.
चलो मंदिर जाना, मंदिर मंदिर कोट कोट जाना मंदिर.
मित्रांनो, खूप मोठी लाईन आहे. का एवढी मोठी लाईन आहे की आपल्याला कमीत कमी चार तास लागते इथं आतमध्ये जायला. मित्रांनो बघा, आता आपण त्र्यंबकेश्वर मंदिराकडे पोहोचलेलो आहे. हा त्र्यंबकेश्वरची गर्दी आहे. आता आपलं दर्शन झालेलं आहे त्र्यंबकेश्वरला.
हम्म झाले.
चार तास लाईन लागतात, चार तास मित्रांनो, चार तास लाईनला लावून आपण दर्शन घेतलं.
चार तास.
तिथं मोबाईल अलाउड नव्हता, आपण काही शूटिंग काढली नाही तिथली. तर चला मित्रांनो, आता आपण जाऊया घराकडं.
बर, चला चला चला.
ये कितने का आहे? केवढ्याला आहे? ऐंशी रुपये. छोटावाला? हा, सगळे तेच भाव वाटतो. मित्रांनो, हे त्र्यंबकेश्वर बस स्टँड आहे मित्रांनो. इथं आम्ही इथं
पण तिकडून आलो ना.
लोकेशन टाका तुम्ही फक्त.
मित्रांनो आता आपलं दर्शन झालेलं आहे.
हो बरं.
आपलं दर्शन झालेलं नाही, देवाचं दर्शन झालेलं आहे.
ते त्र्यंबकेश्वरला आपण गेलो होतो, दर्शन वगैरे करून आता आपण पुन्हा गंगापूर डॅमला आता आपल्याला जायचंय.
गंग गंगापूर डॅमला निघालोय. हा,
चला आगे कुछ.
तर चला मित्रांनो.
सगळ्यांच्या यांच्या सगळ्यांच्या.
तर मित्रांनो, आम्ही आता गंगापूर डॅमला आलेलो आहे. खूप पाणी आहे, पाऊस पण खूप छान आहे. बघा कसा नजारा कसा एकदम फर्स्ट क्लास नजारा आहे. साईडला आलो होतो आम्ही आणि अशा पद्धतीने बघा पाणी आहे धरणाचं, एवढं पाणी भरलेलं आहे आणि पावसाचा पण मोसम झालेला आहे मित्रांनो. जबरदस्त ढग आलेलं आहे आणि असं हे आमचा मित्र वाघमारे, खूप हवा आहे. आणि इथं बघा मित्रांनो, आपली बोट, एक बोट इथं आलेली इथं वाहून. तिथं आपण बोट तुम्हाला दाखवायचा मी प्रयत्न करतो. अशा पद्धतीने मित्रांनो लोकेशन आहे आणि फुल पाणी एकदम.
हे बघा बोट. आमलेट बनवायचं आहे आपला. कांदा, कोथिंबीर आणि इथं मिरची थोडीशी कटिंग करून घेतलेली आहे आणि कांदा वगैरे कापून घेतो आणि मग आता आपण आमलेट बनवूया.
कांदा, मिरची बारीक बारीक कापून ठेवा, मी येतो.
आपल्या कांदा कापायचा सुरू.
हां, सगळं रेडी करा.
हा हा ये.
मग मसाला बिसाला तुम्हाला तवा बी काढून देतो आणि आपण करूया.
हम्म. ओके ओके
कांदा, कोथिंबीर वगैरे सगळं कापून झालेलं आहे आणि आता आपल्याला आहे ना आमलेट बनवायचं आहे. तर चला मित्रांनो आता सर. आणि बघा आता आपण दोन अंड्याचा आमलेट बनवत आहे आता.
नाही, पण ते कसं होतं की प्रत्येकाचं वेगवेगळं हे असतं ना.
आणि हळद, मीठ वगैरे टाकलंय आणि याच्यामध्ये कांदा, मिरची एकदम फर्स्ट क्लास सर.
बस ना, मीठ एवढं जास्त मीठ नको, हां, खारट होऊन जाईल.
आणि इकडं बघा मित्रांनो, आपला तवा आहे ना गरम होतोय
नाही, खारट नाही झालं पाहिजे.
हां,
मस्तपैकी.
खारट झालं तर मग काय ते टेस्ट खातच येत नाही मग ते.
मजा जाते, टेस्ट जाते सगळी. हां, मग कोथिंबीर
पहिल्यांदाच आमलेट बनवतोय मी, पहिल्यांदाच. म्हणजे किती कष्ट आहेत आपल्या महिलांना जे काम करतात घरी, किती कष्ट आहेत, बरोबर का नाही सर?
आणि वरून रात्रीचे पुन्हा कष्ट.
मला कांदा कापावा लागला, मिरच्या कापावा लागल्या, बोल ना असं.
मग कुठलं राईचं तेल आहे
मग नाही, प्युअर शेंगदाणा नाशिकवाला.
प्युअर? वा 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 वा.
आधी मग आधी बात आहे
नाशिकचंच आहे का? घाण्याचं तेल आहे.
टाकलं याच्यावरती.
नाही ते
याला काय फिरवायचं का आता मध्ये? काहीच नाही,
करतो ना मी त्याला. त्याला थोडंसं फिरवावं लागेल, नाही तर मग जाडं जाडं येईल.
थोडंसं. हम्म.
थोडंच फिरवायचं, जास्त नाही.
आहे का आनंद पवार आहे? मेला ना?
मेला तो बी मेला आणि त्याची बायको बी मेली.
अरे हो सर.
हा मस्त पलटी मारली, फर्स्ट क्लास आमलेट तयार झालं ना आता.
मग हो, मग
आणि ह्या बाजूला आहे ना दुसऱ्या आमलेटची आता तयारी आहे आपली.
हम्म.
कसं झालं, टेस्ट कशी आहे? मस्त टेस्ट आहे.
मस्त मस्त एकदम, एक नंबर एकदम. घ्या थोडं.
आता आपला आजचा दुसरा दिवस आहे. आज संडे आहे मित्रांनो. आपण शनिवारी नाशिकला आलो होतो, तर
आलो आहे, आतो होतो नाही, आलो आहे. शनिवारपासून नाशिकमध्ये आलो आहोत.
नाशिकला आलो आहे आम्ही. आणि आजचा प्लॅन आहे आपल्याला panchvaty ला जायचं आहे.
नाही नाही, बुद्ध स्मारक,
panchvaty आणि आणि इथं एक बौद्ध विहार आहे, तिथं पण आपण बुद्ध स्मारक जायचं आहे आता.
बुद्ध स्मारक, बुद्ध स्मारक.
त्याच्यानंतर
त्याच्यानंतर दादासाहेब फाळके फिल्म सिटी आणि त्रिरश्मी लेणी, नॉट पांडव लेणी.
हां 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 हां
आता पांडव लेणी बदललं नाव, त्रिरश्मी लेणी ते बुद्ध लेणी आहे.
हां
ते पांडव नाव देण्याचं काही कारणच नाही त्याला, पण ते दिलं नंतरचे काही होते हुशार माणसं, पण ते बुद्ध लेणी आहे,
हां अच्छा. हम्म, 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 हम्म. तर आता आपण तिकडे जायचं आहे आपल्याला.
तिथे जायचं. तिथून मग
आपला आता प्रवास सुरू झालेला आहे.
त्याला आता पगार आहे.
त्याला.
आणि मग
अरे मग
हा साहेब बोलले, साहेब
विचारा आहे का नाही विचारा.
अरे खर्च पण त्याच्यावर दुप्पट असणार.
म्हणजे साहेब बोलले म्हणजे बरोबर आहे.
बोलो ना मग.
येस, परफेक्टली.
मग काय वरण.
काय निसर्गरम्य वातावरण आहे हो, First class.
हम्म. इकडचं वातावरण.
आलेलो आहे आता कालिका माता मंदिर आहे इथं, खूप छान मंदिर आहे. तर इथलं पण आपण जरा दर्शन घेऊया. नंदी,
नाशिक.
मस्त छान मंदिर बनवलं ना मित्रांनो. आता आम्ही पोचलो आहेत गोदावरी नदीला, नाशिकमध्ये गोदावरी नदी. बघा असं लोकेशन आहे. पाणी तर यार स्वच्छ नाही आहे, खूपच घाण पाणी आहे. का हो, पाणी खूप घाण आहे ना, पाणी स्वच्छ नाही आहे. एवढं कसं काय आहे?
पाणी आता कुठे स्वच्छ होणार आहे ते पाणी घाणच येणार.
हो, पुढे वगैरे आता पावसाळा चालू आहे तर पाणी स्वच्छ असायला पाहिजे होतं. असं आहे बा. समोर धबधबा चालू आहे. आपण जेवायला आलेलो आहे तिकडं कोकणी दरबारमध्ये. बघा हॉटेल आहे कोकणी दरबार. आज आपण जेवायला आलो मटन स्पेशल मध्ये आहे ना, जेवायला आलेलो आहे कोकणी दरबारमध्ये. तर हे special mutton, Sunday special mutton आहे हे. तर याचा आपण मस्त जेवण आहे मित्रांनो, संडे स्पेशल मटन एक नंबर. आता आपण काळाराम मंदिर नाशिकमध्ये या ठिकाणी आलेलो आहे. बघा कसं आहे, मस्त मंदिर आहे इथं. पूर्ण काळ्या दगडामध्ये याचं बांधकाम झालेलं आहे.
होय, बंगला बांधला.
काय सुंदर नजारा आहे मित्रांनो.
बघा बंगला.
हा जो डोंगर दिसतो ना मध्ये, एक नंबर निसर्गरम्य वातावरण आहे मित्रांनो.
निसर्ग सान्निध्य बघा.
इकडे पुढं मारा,
धोके.
हो.
फर्स्ट वरती गाडी टाकून चालवा मग असं होईल.
फर्स्टवरच आहे गाडी, फर्स्टवर टाकलेली आहे. मित्रांनो पाऊस चालू आहे आणि निसर्गरम्य वातावरण आहे मित्रांनो. हे जे संपूर्ण तुम्ही ढग बघताय ना, हे सगळे ढग आमच्या डोक्यावरून चाललेले आहेत आणि आम्ही एक उंच उंच डोंगरावरती एकदम, आणि आता पाऊस येतोय आणि हा समोर जो दिसतोय ना आकाश, एक नंबर वातावरण आहे.
इकडे बी इकडे बी बघा ना पाणी कसं
आणि आम्ही
लय पाणी, लय पाणी.
हा?
शनीत या ठिकाणी आलो. कोणचं गाव? एकदरे.
एकदरे.
एकदरे या ठिकाणी आलो आणि तिथला हा जो डोंगर बघताय ना मित्रांनो, एकदम सुंदर. आणि आता आमच्या डोक्यावरून आमच्या डोक्यावरून इथं ढग चाललेले आहेत, पूर्ण पांढरं.
आम्ही महे म्हैसवाण्याच्या घाटावर आहे.
मित्रांनो आता आपण आहे ना एकदरे चंदनवाडी या गावात आलेलो आहे इथं, आणि इथं वाडी आहे चंदनवाडी म्हणून. असं मस्तपैकी निसर्गरम्य वातावरण आहे. आता थोडासा जरा पाऊस आहे ना उघडलाय जरा, आणि बघा असा रोड झालाय आपला चिखलाचा एकदम, याच्यातून आपल्याला चालायचं आहे.
आहे पूर्ण.
इकडून रस्ता हे बघा, हे शॉर्ट असा रस्ते आहेत, कारण की हे आपला मित्र आहे ना मुंबईला राहतोय, तर असं रस्ता आहे बुवा. भीती वाटते जरा काय किरकोळ बिरकोळ निघालं तर. प्रकारे गाव आहे. आणि आता आपण घरामध्ये एंट्री करणार आहे. कशी घर आहे हा, इकडे बघा आपली चूल आहे इथं. बघा आपली चूल ही अशा प्रकारे चूल आहे इथं. आपल्या इथं बघा बाजरीची भाकर तयार होतो बघा, याच्यावरती बाजरीची भाकर टाकली आणि अशा पद्धतीने घर आहे. लय भारी निसर्ग संरम्य वातावरण आहे मित्रांनो इथं. आणि हे एक बघा नवीन घर बांधलं इथं इथं यांनी. ते जुनं घर आहे आणि हे नवीन आहे, नवीन बांधलेलं आहे. आता सगळीकडंच चांगले चांगले घर बांधतात, घरकुल येतात ना गावाकडं, त्याच्यामुळं प्रत्येकाचं घर सुधारलेलं असतं. आता मधलं आहे ना ग्रामीण ग्रामीण विकास मंडळ एकदम जुनं आहे. याला मला वाटतं कमीत कमी शंभर वर्ष झालेले आहेत याला, ह्या घराला. ही काय चावडी आहे का?
हा चालेल, बुधवार.
बौद्धविहार आहे.
ही पूर्वी चावडीच होती आपली.
चावडी होती, चावडी बुधवार गेला.
हां हां, बौद्धविहार केलेलं आहे पहिलं आणि खूप सुंदर काम केलेलं आहे,
लाकडाचं वर काम आहे मस्त.
आणू का चाय आणू?
नको नको नको.
खूप सुंदर काम केलेलं आहे.
वर माळा आहे बघ, सगळा मोठा. तो आजी आजी पाटे करायची.
खूप मस्त बांधकाम आहे इथं.
हा, पुढे माहिती केले मी.
ते कडीपाटचं घर म्हणायचे पूर्वी.
कडी पाडते, कडी पाट आहे आमचा.
ते सागाचं असायचं, कडीपाटचं घर असेल.
कसारा घाट मित्रांनो,
आ, कसारा घाट
कसारा घाटचा वॉटरफॉल.
जबरदस्त आहे. इथं खरोखर थांबायसारखं आहे. आणि आजचा आपला जो प्रवास आहे ना मित्रांनो, परतीचा प्रवास आहे.
सम्राट बिअर वाईन शॉप.
आपण नाशिकवरून रिटर्न निघालेलो होतो. आता दोन दिवस आपले पूर्ण झालेत आणि आता आपण रिटर्न निघालो. आता एखाद्या कुठेतरी हॉटेलमध्ये नाश्ता आणि चहा पाणी करायचा आहे आणि सरळ मित्रांनो आपल्याला मुंबई गाठायची आहे. आणि बघा कसा निसर्ग कसा आहे, एक नंबर.
संध्याकाळी मासे खाय.
मित्रांनो आजचा व्हिडिओ आपण इथंच स्टॉप करूया. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये मित्रांनो.